खरं जर म्हटलं तर जे खरं असतं, जे सत्य असतं ते सत्यच असतं आणि सत्तेत असू या नसू, परंतु ज्यांना सत्याची जाण आहे तोच खऱ्या अर्थाने वृक्ष होत असतो. शेटेवाडी गावचा जर प्रथमचा इतिहास जर पाहिला तर या गावामध्ये शिवाजी दादा आढळराव पाटील हे आले म्हणून आम्ही सर्व ग्रामस्थ आवर्जून उपस्थित राहिलो. दादांना शब्द दिला, दादा तुमचा विजय हा निश्चित आहे, परंतु आमचं जे भव्य असं आणि जी ज्या ठिकाणी शब्द होतो तो शब्द कधी डावलला जात नाही. असं जे चितळेश्वराचं मंदिर आहे त्या ठिकाणी तुम्ही चला, भगवंताचं दर्शन घ्या, तुमचा विजय निश्चित आहे. दादांनी आमच्या यावेळची ती मागणी मान्य केली. आम्हाला खूप मोठी आशा होती की आमचं असणारं जे मंदिर आहे त्या ठिकाणी आरसीसी सभामंडप होणार ही इच्छाच होती. आणि मला तरी असं वाटतं की ती अपुरी राहिलेली इच्छा पुन्हा पूर्ण करण्यासाठी या शिरूर लोक मतदारसंघातून दादा विजयच होणार आणि विजयाची ही आशा आपण सर्वांनी धरायची आहे, त्यासाठी आपण प्रयत्न करायचे. तसेच या junnar तालुक्याचं भूषण आज मी पाहिलं की मैत्री असावी, एखाद्याची सेवा करावी, चाकरी करावी, कशी करावी. आज मी पाहिलं प्रथमतः या ठिकाणी शितेवाडीचे भावी उपसरपंच ज्यांनी खऱ्या अर्थाने विकासाची गंगा हाती घेतलेली आहे आणि त्यांचे मोठे बंधू मोहन राऊत नाही करमलं, तळमळतेने उठला कार्यकर्ता, मनातलं होतं ते बोलून दाखवलं. आणि म्हणून या junnar तालुक्याला खऱ्या अर्थाने गरज आहे ती आमच्या दादांची, शरद दादांची आणि या जोडीची. ही जोडी आता या जोडीने शेवटपर्यंत हटायचं नाही. आज जगात होणार ना असा शिवाजी महाराजांचा खऱ्या अर्थाने जर म्हटलं ना तर या राष्ट्रांमध्ये राष्ट्र महाराष्ट्र, जिल्ह्यांमध्ये जिल्हा पुणे आणि तालुक्यांमध्ये तालुका म्हटलं तर junnar. आणि या junnar तालुक्यामध्ये ज्या छत्रपतींचा जन्म झाला आणि त्या छत्रपतींच्या स्मारकासाठी दादांनी असं आवाहन केलं की जगात असा कुठं ज्या ठिकाणी पुतळा दिसणार नाही तो माझ्या मी junnar तालुक्यात उभारणार. खऱ्या अर्थाने दादांचं सर्वांनी आभार मानायचे, स्वागत करायचे.